नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? झी मराठी वाहिनीने पारू मालिकेचा नवीन प्रोमो शेअर केला. या मालिकेत आता नवीन ट्विस्ट येणार असल्याचं दिसतंय. प्रोमोमध्ये आदित्य बाहेर गेला असतो आणि तो एका ठिकाणी थांबतो. पारू त्याला फोन करून सांगते की तुम्ही लवकर घरी या. तितक्यात एक गाडी त्याला धडक देते. त्यानंतर आदित्यला अनुष्काने किडनॅप केल्याचं दिसतंय. अनुष्का पारूला फोन करून म्हणते, आदित्यची काळजी करू नकोस, तो माझ्याबरोबर आहे. त्यानंतर अहिल्यादेवी आदित्यला वाचवण्यासाठी जात असल्याचं दिसतंय. ती पारूला म्हणते, पारू, या सगळ्यात मला काही झालं तर तू सगळ्यांना सावरशील. पुढे अहिल्यादेवी व आदित्यला बांधून ठेवलेलं आहे. तिथे दिशा पारूला घेऊन येते व तिला म्हणते, या दोघांना तुझ्या नजरेसमोर तडफडून तडफडून मारून टाकणार आहे. त्यानंतर त्या तिघांना बांधून ठेवलेल्या ठिकाणी दिशा रॉकेल ओतते. त्यानंतर ती काडी ओढते व रॉकेल टाकलेले ठिकाण पेट घेतं. अहिल्यादेवी आदित्यचे हात सोडवण्याचे आणि पारू अहिल्यादेवीसोबत तो बाहेर येतो आणि आग लागलेल्या रिंगणात अनुष्का ढकलली जाते. त्यानंतर अनुष्का मदतीसाठी ओरडत असल्याचं दिसतंय. पारू मालिकेच्या या नव्या प्रोमोवर नेटकऱ्यांनी कमेंट्स करत मालिका बंद करण्याची मागणी केली आहे. नेटकऱ्यांनी कमेंट्स करत लिहिले, मूर्खपणाचा कळस आणि टाइमपास चाललंय, काही पण दाखवतात, मालिका बंद करा, पापाचा घडा तर सिरियलचाच भरला आहे, तुमची टाइमलाईन आवडली, मालिका लवकरात लवकर बंद करा. दरम्यान या प्रोमोवरून मालिका पुढे नेमकं कोणतं वळण घेते हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.